नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे नारळी भात. तर त्यासाठी साहित्य घेतले बघा. इथं आपण हा तांदूळ घेतला, बिर्याणी तांदूळ आहे, छान असा लांब लांब तांदूळ आपण इथं वापरणार आहे. तर एक वाटी भरून आपण तांदूळ घेतलेला आहे मोजून. त्यानंतर इथं आपल्याला त्याच वाटीच्या मापाचा पाव वाटी भरून इथं गूळ लागणार आहे. खोबरं घेतलंय किसून बघा आपण इथं ओलं खोबरं एक वाटी भर घेतलेलं आहे, म्हणजे एका नारळाचा अर्धा नारळ आपण इथं किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला कलर लागणार आहे. कलरच्या ऐवजी तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे केशर नाही त्यामुळे आपण इथं हा कलर घेतलाय. थोडं चवीनुसार मीठ लागणार आहे. त्यानंतर इकडे आपल्याला वेलची पावडर लागणार आहे. तर चार ते पाच वेलची मी इथं कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये जायफळ थोडंसं आपण घेतलेलं आहे. आता इथं बघा हे बाकीचं साहित्य जे लागणार आहे, तर इथं आपण मनुके घेतलेत, थोडेसे बदाम घेतलेत, बदाम घेतलेत आणि काजू घेतलेत आणि आपल्याला इथं तूप लागणार आहे ते आपण टाकूया. तर इथं बघू शकता साहित्य सगळं सांगून झालेलं आहे. एक कढई घेतली, कढईमध्ये आपण साधारण एक दोन ग्लास पाणी ठेवलेले आहे. पाणी उकळते तोपर्यंत आपण हा तांदूळ येतो तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पाणी बघा इथं उकळायला लागलेले आहे, तोपर्यंत ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर बघा हा थोडा मी खाण्याचा कलर घेतलाय तो टाकलेला आहे. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे ते नाहीये म्हणून मी इथं कलर वापरलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण साजूक तूप टाकले. आता इथं बघा आपल्याला काळी मिरी आणि लवंग असे घेतलेले आहेत एक तीन चार, त्यात एक दालचिनीचा तुकडा पाहिजे तोही तुम्ही टाकू शकता. आता इथं तांदूळ धुवून झाले होते माझे, तांदूळ नितळून चांगले आपण इथं पाण्यामध्ये टाकून घेतलेले. तर पाणी उकळल्यानंतर तांदूळ आपण इथे टाकलेले आहेत. तर इथं बघू शकता पटकन अशी आपल्या तांदळाला छान उकळी आलेली, तांदूळ पण शिजू लागलेला आहे. तर तांदूळ बघा इथं बऱ्यापैकी शिजलाय. आता आपण एका चाळणीत काढून घेतलेला आहे. तर तांदूळ चाळणीत नितळायला ठेवलाय, तोपर्यंत आता आपण इकडे फोडणीची तयारी करू. तर एक चमचा तूप आपण इथं घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला एक चार पाच आपण इथं लवंग आणि मिरी घेतलेली, ती टाकून घेतलेली. ती थोडी छान अशी जराशी परतले की त्याच्यावर आपल्याला एक वाटी खोबरं घेतलेलं घालून घ्यायचे. तर खोबरं ओलं खोबरं घेऊन आपण हे किसून घेतलेलं आहे. तर खोबरं बघा छान परतलंय. आता त्याच्यात थोडं मध्ये थोडासा भाग करून मी ह्याच्यामध्ये परत अर्धा चमचा तूप घातलंय आणि त्याच्यामध्ये आपण जो थोडासा इथं सुका मेवा घेतलाय, तीन ते चार बदाम, तीन ते चार काजू आणि थोडेसे मनुके घेतले, ते इथं तुपावर मध्ये परतून घेऊया. तर एक दोन मिनिटं परतल्यानंतर सगळं इथं साहित्य इथे मिक्स केलेलं आहे आपण आणि छान असं आपण इथं पाच मिनिटं हे परतून घेणार आहे. तर खोबऱ्याचा थोडा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे छान असं तुपावर परतून घ्यायचंय. तर इथं बघू शकता एक पाच मिनिटं आपण छान असं खोबरं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला जसा पाहिजे तसा गूळ घालून घेणार. तिथं पाव वाटी गूळ घेतलेला आहे, तर त्यातला थोडा बाजूला ठेवून आपण इथं गूळ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ असं दोन्ही घातलेलं आहे. तर उरलेला गूळ पण आपण इथं घालून घेतलाय, म्हणजे पाव वाटी आपण गूळ इथं वापरलेला आहे. तर गूळ चांगला वितळेपर्यंत ह्याच्यामध्ये खोबरं आहे ते आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर इथं बघू शकता गूळ गूळ पूर्ण वितळून झालेला आहे आपला. तर ह्यामध्ये आपण जे नितळून घेतलेले तांदूळ आहेत शिजवलेले ते घालून घेतलेले आहेत. तर तांदूळ चांगले आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छान असे खोबऱ्याच्या सारणामध्ये आपण हे तांदूळ मिक्स केलेले आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण टाकून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटं आपण इथं झाकण टाकलं होतं, पण मध्ये एकदा हे तांदूळ मी हलवून घेतलेले म्हणजे व्यवस्थित असे परत एक पाहून पुन्हा एकदा झाकण टाकलं होतं. तर साधारण आपण इथं पाच मिनिटं हा तांदूळ झाकून पुन्हा एकदा चांगला परतून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता मस्त असा नारळी भात आपला तयार झालेला आहे. तर कढई आपण खाली उतरून घेतली. आता भात आपला तयार आहे. एका प्लेटमध्ये आपण इथं वाढायला घेतोय आता. तर इथं बघू शकता झटपट असा आपण हा नारळी भात तयार केलेला आहे. आता नारळी पौर्णिमा येते, रक्षाबंधन येते, तर त्याबद्दल आपण हा छान एक नारळी भाताची रेसिपी बनवली. रेसिपी छान झाली, भात पण सुंदर झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही एका प्लेटमध्ये आपण इथं वाढून घेतलेला आहे. वरून थोडं खोबरं घालूया.
थोडे ड्रायफ्रुट्स इथं मी बाजूला ठेवले होते, ते पण आपण इथं घालून घेतोय. आणि छान असा आपला हा नारळी भात तयार झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत चवीला एकदम भारी असणार असा मी नारळी भात तयार केलेला आहे. तर इथं बघू शकता भाताचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने आता रक्षाबंधन येतंय, नारळीपोर्णिमा आहे आहेच आहे, रक्षाबंधन आहे, तर दोन्ही पण दोन दिवस आहे. तर असा मस्त नारळी भात तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर होतो, झटपट होतो आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा नारळी भात तुम्ही नक्की बनवा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.